Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज खरं जर पाहायला गेलं तर भाजप चित्रपट महाआघाडी आज या विशेष कार्यक्रमामध्ये आपण आलेलो आहोत. संपूर्ण जगावर कोरोनाची जी महामारी आहे, कोरोनाचं जे संपूर्ण जे रूप संपूर्ण जगानं पाहिलं आणि संपूर्ण जग जे दुःखमय आहे, दुःखाचा जो कवडसा आहे तो आज आपण माझ्या पाठीमागं बघत असाल. ही चित्रपटसृष्टीतली जी मंडळी आहे, ह्यांची जी वाटचाल आहे ते वेगवान दिशेने वाटचाल होते. लोकांच्या जीवनामधला जो अंधकार आहे तो अंधकार आज दूर होणार आहे आणि त्या अनुषंगानं आज ह्या दीप उत्सवाचा जो औचित्य साधून संपूर्ण जगाला अंधाराकडून प्रकाशाकडे तेजोमय करण्याचं जे काम आहे ही मंडळी करते. भाजपाची कार्यक्रम म्हणल्या खरंच जर पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये जो इतिहास आहे, काम केलेल्या माणसाचा गौरव केला जातो. आणि आज संपूर्ण जगावरती कोरोनाचं जे संकट आहे त्या कोरोनाच्या संकटातून हे संपूर्ण जग कसं सावरता येईल, त्याला नवीन दिशा, नवीन उमंग, नवीन आशा आणि त्यांना नवीन कशी प्रेरणा देता येईल हे नेहमी काम चालू असतं. आज आपल्याकडे ठाणे जिल्ह्याच्या ज्या सृष्टीतल्या आणि चित्रपट आघाडीच्या अध्यक्ष आहेत ते आपल्याशी जोडलेत. अजून खरं जर पाहायला गेलं तर खूप काय सकारात्मक गोष्टी भाजपमध्ये घडत असतात. भाजपातील मंडळी ही नेहमीच नवीन दिशा आणि नवीन आशा कशा प्रकारे देते, लोकांना सहयोग कसा देते. आणि आपण आज पाहिलं जातं की संपूर्ण ज्यावेळी जगावरती आज हे कोरोनाचं जे दुःख आहे ह्या दुःखाला एक वेगळी कलाटणी कशी मिळेल आणि सुखमय जीवनामध्ये कसा प्रवेश करता येईल, आज आपण ह्या दीपोत्सवाच्या निमित्तानं आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत आणि त्यांच्याशी दिलखुलासपणे आपण गप्पा मारणार आहोत. आपल्याबरोबर सुषमाताई ठाकूर, चित्रपट आघाडी आणि त्याचबरोबर अनेक विविध क्षेत्रातून सामाजिक क्षेत्र असेल, पक्षांतर्गत असेल आणि समाजाला दिलेलं जे योगदान आहे, आपल्याबरोबर सुषमाताई जोडलेले आहेत. सुषमाताईशी आपण विचारू शकतो. सुषमाताई, आज जो आपला जो संकल्प आहे ह्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्ते, मी सुषमा ठाकूर, बीजेपी ठाणे जिल्हा सचिव आणि बीजेपी कामगार आघाडीची मी चित्रपट कामगार आघाडीची मी अध्यक्ष आहे ठाणे जिल्ह्याची. आणि आम्ही आज सर्वजण आमच्या आघाडीचे सगळेजण पदाधिकारी आम्ही एकत्र जमलेलो आहोत दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी. आणि आम्ही सर्वांच्या वतीने सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देऊ इच्छितो. हा दिवाळीचा सण आहे, हा अत्यंत उत्साहाचा असतो, दिव्यांचा सण आहे. आणि आज जे विश्वावर कोरोनाचं संकट आलेलं आहे त्या संकटाचा सामना आपल्याला करायचा आहे. गेले 8 महिने आपण हा सामना करतो आहे आणि पुढील पण कोरोनाची जे संकट महामारी आहे त्याच्याशी आपण लढायचं आहे. आणि हे दीप प्रज्वलन करून, ह्या दीपावलीला दीप प्रज्वलन करून आपण हा कोरोनारूपी राक्षस कायमचा नायनाट करायचा आहे. आणि आपण सर्वांनी सुखरूप घरी राहावे. त्याच्यानंतर सर्वांनी कोरोनाचे जे नियम आहेत, नियमावली पाळून दिवाळी साजरी करावी, नैसर्गिकरित्या दिवाळी साजरी करावी. कुठल्याही कृत्रिमरित्या तुम्ही फटाके वाजवणे हे पोल्युशन वाढवण्याची कामं जी आहेत ती कृपया करू नये. आणि हा कोरोनारूपी राक्षसाचा आपण संहार करायचा आहे. आणि कोरोनाचा जो अंधकार आज विश्वामध्ये पसरलेला आहे त्या अंधकाराला आपण उजाळा द्यायचा आहे. ह्या दीप प्रज्वलन करून आपण दिवाळी साजरी करायची आहे. धन्यवाद.
सुषमाताई, काय सांगू शकाल, आज जो दीपोत्सव आहे, संपूर्ण जगावरती कोरोनाची जी महामारी आहे आणि जो कोरोनाचा जो राक्षस आहे तो आज आपणाला संपवायचा आहे. आज तुमच्याकडे आम्ही दीपोत्सवानिमित्त आज तुमचे जे मनोगत आहे आम्हाला ऐकायचं आहे, आपण काय सांगू शकाल?
नमस्ते. नमस्ते, मी सुषमा वाडेकर, बीजेपी चित्रपट कामगार आघाडी ठाणे शहराची सरचिटणीस. आज इथे आम्ही सगळेजण सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी जमलो आहोत. तसेच नरक चतुर्थीला जसं नरकासुराचा संहार करतात तसंच करोनारूपी नरकाचा आपण संहार करूया आणि ह्या दीप प्रज्वलित करून ह्या करोनारूपी नरकासुरावर आपण विजय मिळवूया. आणि म्हणून हे दीप प्रज्वलित करून आपण सगळीकडे प्रकाश पसरवत आहोत. तरी सगळ्यांना माझी अशी नम्र विनंती आहे की प्रत्येकाने आपला दिवाळी उत्सव हा आपला स्वतःचा, आपला नातेवाईकांचा आणि आपल्या आप्तेष्टांचा जीवाची काळजी घेऊन साजरा करावा. मास्क लावावे, सॅनिटायझर वापरावं आणि जेवढे होईल तेवढे सगळ्या नियमाचं पालन करून हा सण साजरा करावा, हीच विनंती. नमस्कार.
जो संकल्प आहे याबद्दल आपण काय सांगू शकाल?
नमस्कार, मी राधा शर्मा, ठाणे जिल्हा कार्यकारिणी सदस्य भाजपा आणि भाजपा चित्रपट कामगार आघाडी ठाणे उपाध्यक्ष.
दीपावलीचा आपण सर्वांना आधी तर खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि आपण सर्वांनी मिळून दीपावलीचा जे हा पर्व आहे एकत्र येऊन जे साजर करतो, का साजर करतो की आपण आपले जे रामचंद्रजी आहेत ते 14 वर्ष वनवास करून परत आलेले होते, तेव्हा आपण हे सण साजर करतो. आता कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण सर्वांनी मिळून एकत्र येऊन हाच संकल्प करावा की सॅनिटायझर आणि मास्क वगैरे लावून आपण सर्वांनी हा दीपावलीचा सर्वांना शुभेच्छा देऊन एकही संकल्प करू की एकमेकांना सहकार्य करून हा पर्व आपण साजर करूया. नमस्कार.
माझं नाव नताशा निशांत सोनकर. मी बिजेपी चित्रपट कामगार आघाडी ठाणे शहर उपाध्यक्ष. मी व माझ्या टीमतर्फे सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
ठाण्याची चित्रपट सृष्टी आणि चित्रपट आघाडी यातील ही आज दीपावली पाहिली. खरं जर पाहायला गेलं तर नवचैतन्य आणि त्याचबरोबर कोरोनाचा जो कशाप्रकारे नाश पावणार आहे, आज संपूर्ण जगावरती जे भय आहे, कोरोनाचं जे भय आहे आणि हे भय संपावं या दृष्टिकोनानं आज आपण दीपोत्सव बघितला. खरंच मी सुषमाताई आहे, त्याचबरोबर वाडेकर मॅडम असतील, नताशा असतील सोनकर आणि त्याचबरोबर जी संपूर्ण यांची जी चित्रपट आघाडीतली जी मंडळी आहे, खरंच यांचं जे कार्य आहे ते अफाट आहे. दिवाळीचं औचित्य साधून संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण जगभरात लोकांना त्यांच्या आयुष्यामध्ये कसा दीपोत्सव निर्माण व्हावा, प्रकाशमय जीवन कसं व्हावं ह्यासाठी आज जो घेतलेला त्यांनी संकल्प होता आणि त्यासाठीच आज आपण भेटलो. आणि खरं पाहायला गेलं तर त्यांच्या हातून जो शेवटचा जो संकल्प आहे, ताई काय सांगू शकाल आपण सगळे मिळून?
Happy Diwali, stay safe.
आपण पाहिलं जातं खरंच अतिशय चांगल्या प्रकारच्या ह्या शुभेच्छा संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण जगभरातील, आपल्या देशात असतील, परदेशात असतील, भारताच्याही पलीकडे असणारी जी माणसं आहेत त्यांना सुद्धा दीपावलीच्या शुभेच्छा द्यायला ह्या मंच विसरले नाही असं मला वाटतं आहे. कॅमेरामॅन नताशा भाटकरसह मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.